नमस्कार मंडळी, थोड्या वेळातच मौजे चिंचाळीच्या लाईव्ह लॉट्सला सुरुवात होत आहे. तर मला काहींचे जे पैरे फिक्स समजले त्यांचे मी पैरे सांगणार आहे. यावेळी अशी परिस्थिती आहे भावांनो की पैरेच कोणाला कोणाचे कळतच नाही. बरेच जणांना मी सुतारांना एवढा फोन करतोय तर अजिबात कळतच नाही, पैरे कोणाला कोणाचे माहिती नाही, अशी परिस्थिती आहे. त्यामुळे जेवढे यूट्यूबवर पैरे पडलेले आहेत ते काहीच खरंच नाही. तर मला काही 2-3 पैरे समजले ते मी सांगण्याचा फिक्स प्रयत्न करणार आहे. तर पहिली जोडी आहे ते आता एक नवीनच टॉपचीच जोडी म्हणजे घोट सर्जा आणि चिक्या, कारुंडी एक्सप्रेस चिक्या आणि घोट सर्जा ही जोडी 100% पलताना दिसणार आहे. आणि दोरलीचा हरण्या 622चा पायरा देखील एक टॉपच आहे, म्हणजे नवीनच आहे. हरण्या 622 आणि घरणिकीचा बुलेट, घरणिकीचा बुलेट आणि हरण्या 622 ही जोडी आपल्याला पलताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो घरणिकीचा राजा, घरणिकीचा राजा दिसणार आहे सौ उर्मिलाताई गायकवाड यांचा अर्जुन सोबत. अर्जुन आणि घरणिकीचा राजा ही जोडी देखील आपल्याला पलताना दिसेल. अजून एक टॉपचा नवीन नंदी येतोय, आत्ताच खरेदी केलेली आहे, कंटिन्यू तो बिंदोड शहर जिंकत आलेला आहे 40 गावला. असा म्हणजे GBR भाऊ राजस्थानवाला यांनी नवीन खरेदी केली, तो म्हणजे सोन्या नावाचा नंदी 40 गावचा आहे. तो देखील पहिलाच मैदान आहे त्याचं, टॉपचाच खोंड आहे. तर सोन्याचा पायरा असणार आहे घरणिकीचा छब्या, घरणिकीचा छब्या आणि GBR भाऊंचा सोन्या ही जोडी देखील 100% उद्या आपल्याला पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो कंदूरचा राजा, सौ उर्मिलाताई गायकवाड यांचा कंदूरचा राजा आणि तोडकारचा साही ही जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे. त्यामुळे बकासूरचा पायरा कोण हे अजूनपर्यंत कोणालाच माहिती नाही, काही समजायला मार्ग नाही, नवीन पायरा असल्यामुळे. पण त्याआधी मी सांगतो भुंगाचा पायरा, भुंगाचा पायरा मेहरबान किंवा वेगाचा शेवट सर्जा या दोघांपैकी एक पायऱ्या असण्याची शक्यता आहे. आणि विठ्ठल नानांचा तेजा उद्या आपल्याला दिसणार नाही पळताना, विठ्ठल नानांचा तेजा उद्या आपल्याला पळताना दिसणार नाही. मग बकासूरचा पायरा कोणासोबत? कंदूर राजा पण बोलत होते, पण कंदूर राजा आणि साई ही जोडी असल्यामुळे कंदूर राजा पायरा होऊ शकतच नाही. तर नवीन एक नाव येतोय तो म्हणजे जालना एक्सप्रेस म्हणजे विरकरवाडीचा भद्रासोबत. मला अजून कन्फर्म काहीच नाही माहिती, पैरे यावेळी कोणाला काहीच कळत नाही, पण आता चर्चेत आहे तो म्हणजे विरकरवाडीचा भद्रा आणि बकासूर ही जोडी आपल्याला दिसण्याची शक्यता आहे, पण अजूनपर्यंत काहीच कन्फर्म माहिती नाही. यावेळी अशी परिस्थिती आहे यूट्यूबवाल्यांची की कोणालाच पैरे कळत नाही, कोणीही कोणाला काही सांगत नाही, एवढे गुपित पैरे आहेत उद्या मौजे चिंचाळी. पण थोड्या वेळात लाईव्ह लॉट्स निघतात, त्यामुळे बरेच आपल्याला पैरे समजून येतील. जेव्हा समजतील तेव्हा 100% नक्कीच व्हिडिओ सांगेल. धन्यवाद.